नमस्कार, मी पल्लवी. आज गोकुळाष्टमी आहे. तुम्हा सर्वांना गोकुळाष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण गोविंद लाडू तयार करूया. हे तयार करण्यासाठी अगदी सोपे आहेत. एक वाटीभर कच्चे शेंगदाणे घेतले आहेत. गॅसवर कढई तापण्यासाठी ठेवली होती. यामध्ये हे शेंगदाणे घातले आहेत. हे शेंगदाणे आपण चांगले भाजून घेऊया. आता हे शेंगदाणे मी चांगले भाजून घेतले आहेत. हे गार होण्यासाठी ठेवूया. एक वाटी जाड पोहे घेतले आहेत. हे जाड पोहे मी नीट निवडून घेतले आहेत. आता हे पोहेसुद्धा आपण चांगले भाजून घेऊया. हे बघा, आता हे पोहे चांगले कुरकुरीत झाले आहेत. हे एका ताटामध्ये काढून घेते. दोन वाट्या ओले खोबरे खोवून घेतले आहे. हे ओले खोबरेसुद्धा चांगले खरपूस असे भाजून घेऊया. मी या वाटीच्या मापाने सगळे साहित्य घेत आहे. हे खोबरेसुद्धा मी वेगळे काढून घेतले आहे. एक वाटी फुटाणे घेतले आहेत. हे फुटाणेसुद्धा चांगले भाजून घेऊया. सगळे भाजून घेतलेले साहित्य मी वेगवेगळे ठेवत आहे. अर्धी वाटी पांढरे तीळ घेतले आहेत. हे तीळ आपण भाजून घेऊया. अर्धी वाटी बेदाणे घेतले आहेत. यामध्ये एक चमचा तूप घालते. तुपामध्ये बेदाणे चांगले परतून घेतले आहेत. हे बेदाणे आता चांगले फुलले आहेत. हे एका ताटामध्ये मी काढून घेतले आहेत. अर्धी वाटी खजूर चिरून घेतला आहे. हे भाजून घेतलेले तीळ आपण वाटायचे नाहीयेत. लाडूसाठी भाजून घेतलेले साहित्य आता गार झाले आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सगळ्यात आधी हे पोहे बारीक करून घेते. हे पोहे मिक्सरमध्ये अगदी बारीक वाटू नका, थोडे जाडसरच ठेवा. हे बघा, हे पोह्यांचे पीठ आता तयार आहे. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे ओले खोबरे काढून घेतले आहे. ओले खोबरेसुद्धा आपण चांगले बारीक करूया.
ओले खोबरे आता मी बारीक करून घेतले आहे. यामध्येच मी बेदाणे आणि खजूर चिरून घातला आहे. शेंगदाणे आणि फुटाणे मिक्सरमध्ये बारीक करून घेतले आहेत. आता हे सगळे जिन्नस या पातेल्यामध्ये मी काढून घेतले आहेत. या पातेल्याची पाऊण जागा भरली आहे. हे साहित्य जितके असेल त्याच्या अर्ध्या ते पाऊण प्रमाणात आपण गूळ घ्यायचा आहे. हे पाऊण पातेले भरून मी गूळ घेतला आहे. गॅसवर कढई ठेवून यामध्ये हा गूळ घातला आहे. आता यामध्ये अर्धी वाटी पाणी घालूया. हा गूळ आपण चांगला विरघळवून घेऊया. गूळ करपू नये यामुळे एक चमचाभर तूप घातला आहे. गॅसवर मंद आचेवर हा गूळ आपण विरघळायला ठेवूया. हे बघा, आता हा गूळ चांगला विरघळला आहे. या गुळाचा पाक आपण करायचा नाहीये, फक्त आपण गूळ विरघळवून घ्यायचा आहे. आता यामध्ये हे लाडवाचे साहित्य घालूया. गॅसवर मंद आचेवर आपण एकसारखे ढवळत राहूया, यामुळे हे करपणार नाही. दोन मोठे चमचे वेलची पावडर घातली आहे. पुन्हा आता चांगले ढवळत राहूया. यामध्ये मी एक वाटीभर तूप घातलं आहे. हे बघा, हे बऱ्यापैकी आटलं आहे. आपल्याला आणखी थोडा वेळ लागेल. मी पुन्हा दोन चमचे तूप घालते. तूप घातल्यामुळे हे मिश्रण करपत नाही. हे मिश्रण कढईपासून सुटायला लागल्यावर आपण गॅस बंद करूया. आता हे मिश्रण बऱ्यापैकी घट्ट झालं आहे. एका ताटाला आपण तूप लावून घ्यायचं आहे. त्यानंतर या ताटामध्ये हे मिश्रण गार होण्यासाठी ठेवायचं आहे. मी काही वेळ हे मिश्रण पंख्याखाली ठेवलं होतं. आता हे मिश्रण कोमट झालं आहे. मी हाताला थोडेसे तूप लावले आहे. आता आपण याचे लाडू वळूया. सुरुवातीला हे लाडू वळताना हे मिश्रण थोडंसं मऊसर वाटेल, पण हे गार झाल्यावर लाडू घट्ट होतात, व्यवस्थित होतात. या पद्धतीप्रमाणे आपण सगळे लाडू वळून घेऊया.
आज आमच्या घरी गोकुळाष्टमीची पूजा असते, यामुळे आज हे नैवेद्याला लाडू तयार करत आहे. हे बघा, याप्रमाणे मी सगळे लाडू वळून घेतले आहेत. या लाडूंवर मी भोपळ्याच्या बिया लावल्या आहेत. तुम्ही या पद्धतीने लाडू तयार करू शकता. दोन वाट्या सुके खोबरे चिरून घेतले आहे. हे सुके खोबरे मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतले आहे. सुक्या खोबऱ्याची पावडर मी या कढईमध्ये चांगली परतून घेतली आहे. हे लाडू तुम्ही याप्रमाणे सुद्धा करू शकता किंवा या सुक्या खोबऱ्याच्या पावडरमध्ये घोळवून सुद्धा ठेवू शकता. असे केल्यामुळे हे लाडू एकमेकांना चिकटत नाहीत. हे बघा, या पद्धतीप्रमाणे सगळे लाडू या खोबऱ्याच्या पावडरमध्ये मी चांगले घोळवून घेते. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझे चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. याबरोबरच हे व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमंडळींना व्हॉट्सअप आणि फेसबुकमधून सुद्धा शेअर करू शकता. आता आपले गोविंद लाडू तयार आहेत. हे थोडेसे खोबरे उरले आहे, हे मी उद्या भाजी आमटीसाठी वापरेन. तुम्हाला या गोविंद लाडूंची रेसिपी कशी वाटली याचा अभिप्राय नक्की कळवा. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना गोकुळाष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.